नाशिकच्या नांदूर नाका परिसरात मध्यरात्री भीषण हाणामारीची घटना घडली आहे. गाडीला कटका मारल्याच्या किरकोळ कारणावरून दोन गट आमनेसामने आले आणि तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत तरुण राहुल धोत्रेवर चाकू हल्ला करण्यात आला. राहुलला तातडीने अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच आज सकाळी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात सत्ताधारी भाजप पदाधिकारी उद्धव बाबा निमसे यांचे नाव समोर आलं असून तो सध्या फरार आहे. मात्र या घटनेमुळे संताप उसळला आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. या संदर्भात मृतांच्या नातेवाईकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तर पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत यांनी या संपूर्ण घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे.
पोलीस स्टेशनमध्ये 3-4 दिवसापूर्वी एक 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये हे आरोपी आहेत. तर सदर ह्याच्यातला जो जखमी आहे त्याची आज या ठिकाणी डेथ झाल्याचं डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर त्या गुन्ह्याला सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. जुनं 302 कलम आणि नवीन 103 सेक्शननुसार गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे. आरोपींना आजपर्यंत अँटिसिपेटरी बेलच्या अनुषंगाने कोर्टाकडून रिलीफ देण्यात आलेलं होतं, परंतु आता त्या बाबतीमध्ये कोर्ट लवकरच निर्णय देईल. तपासाकामी आमची 4 टीम रवाना झालेल्या आहेत. त्यातले अगोदर 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि जे मेन मेन आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करण्यासाठी टीम रवाना आहे.
यांचं जे म्हणणं आहे की जे मुख्य ज्याच्यात म्हणजे ज्या जमाव जो आला होता मारायला त्यातल्या पण काही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं नाही, ह्याबाबत काय?
नाही, त्या बाबतीतला तपास चालू आहे. CCTV फुटेजची तपासणी करून सर्वांना याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
ते जे उद्धव निमसे आहेत त्यांना कधी अटक करण्यात येईल, काय नेमकी तसं?
त्याच्या बाबतीमध्ये टीम रवाना झालेल्या आहेत. आमच्या टीम ह्या 3 दिवसापासून त्यांच्या मागावरती आहेत. लवकरच त्यांना अटक करण्यात येईल.
ओके.
सनी धोत्रेचे यांचे निमसेसोबत नांदूर नाक्यावर वाद झालेले होते. त्या वादावरून सनी धोत्रे हा आमच्या घराच्या इथं आला तेव्हा पोलीस येऊन त्याला घेऊन गेले. सगळे आमचं म्हणजे सनीला डिपार्टमेंटची गाडी पोलिसात घेऊन बसून घेऊन गेले. तेवढ्या थोड्याच वेळात एक 10 मिनिटात उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हे यांनी येऊन पोरं बिरं घेऊन येऊन तुम्ही धोत्रे खूप माजले, निमशांवर तुम्ही हात कसा काय उचलला, एकही धोत्रे सोडणार नाही, जेवढे बी धोत्रे दिसल तेवढे बी मारून टाकू. त्याच्यात मागे मागे अजून 7-8 जण आले, उतरले गाडीतून. उद्धव निमसे त्यांना आव्हान दिलं का हे धोत्रे जे जे भेटतील सगळ्यांना मारून टाका, एकाला बी सोडू नका. त्याच्यात माझा लहाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा तो पण ॲडमिट आहे आता, त्याला तो पण गंभीर त्याला लागलेलं आहे. ते दोघं जीव घेऊन पळाले, त्याच्या मागे सगळे पळाले मारायला. त्याला एवढी मारहाण झाली की आज त्याचं पूर्ण एकदम त्याचे कोतडे बितडे पोटातून सगळे बाहेर काढून ठेवलेले होते. आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने काही मदत केलेली नाही. आज 8 दिवस झाले माझ्या भावासोबत असं घडलेलं आहे.
तर पोलीस प्रशासन आम्हाला काही मदत करत नाही. उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हा अजून पण बाहेर फिरतोय आणि त्याला पोलीस अटक करत नाहीये. आणि जी आम्ही फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार सुद्धा आरोपी जमा केलेले नाही, भलतेच त्यांनी आरोपी जमा केलेले आहे. आमची एवढीच मागणी आहे का उद्धव बाबूराव निमसे याला सगळ्यांनी अटक करावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
ओके. आणि
3 दिवस अगोदर पण मी CP साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिले का आमचे प्रयत्न चालू आहे, आम्ही त्याला अटक करू. पण आज 3-4 दिवस जास्त होऊन सुद्धा अजून पण आरोपी मस्त आमच्या इथं फिरतोय, नांदूर नाक्यावर थांबतोय, आमच्या डोळ्यासमोर आमच्या घरच्या दहशत निर्माण करतोय, पोरं पाठवतोय. तुम्ही कोर्टात कसे उभ्या राहता, काय करता, कसं काय आमच्याविषयी जाब देशाल? आम्हाला दहशतीमध्ये आम्हाला एकदम आलसं दाबून ठेवलेलं आहे. आमचे लेडीज घराच्या बाहेर निघत नाहीये. मी 8 दिवस कंटिन्यू अपोलो हॉस्पिटलला झोपलेलो, अजूनपर्यंत घरी गेलेलो नाही. त्यांच्या दहशत मेन सूत्रधार उद्धव बाबूराव निमसे अजून पण मोकाट फिरतोय. आणि एवढं असताना सुद्धा त्याला 2 दिवसाची अँटीसेप्टिक बेल भेटती, कोणत्या प्रकारे भेटती? आज माझा भाऊ एवढा सिरियस कोमात होता तरी त्याला जज अँटीसेप्टिक बिल मंजूर करतोय आणि अजून त्याला तारखा देतं, कसं काय तो आणि पूर्ण फिरतोय.
तुमची आता काय त्यांना अटक करावी?
आमची एवढीच मागणी आहे, उद्धव बाबूराव निमसे ज्यांनी हे सगळं घडून आणलेलं आहे, ज्यांनी हे लोकांना सांगितलं एक पण धोत्रे सोडू नका, मारून टाका, याला तात्काळमध्ये अटक करावी हीच आम्हाला CP साहेबांशी आम्हाला विनंती आहे.
Okay okay.